आग्रामध्ये दलित तरुणाची घोडेस्वारी थांबवली. जातीवादी म्हणाले, घोडेस्वारी कराल तर परिणाम भोगायला तयार राहा. आग्रा येथील अचेनेरामध्ये दलित तरुणाच्या घोडेस्वारीत गावातील लोकांनी गोंधळ घातला. गावात घोडचढीचा विधी न करण्याबाबत ते बोलले. अविचारीपणे वागल्यास गंभीर परिणाम भोगावे लागतील अशी धमकीही दिली. त्यावरून वराच्या बाजूच्या लोकांमध्ये संतापाची लाट पसरली. त्यावरून दोन्ही पक्षांमध्ये वाद झाला. माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळ गाठून दोन्ही पक्षांना शांत केले. यानंतर घोडेस्वारीचा कार्यक्रम पार पडला. हे प्रकरण आग्रा येथील अचेनेरा पोलीस ठाण्याच्या हंसेली गावातील आहे. मंगळवारी गावात एका दलित तरुणाच्या घोडेस्वारीची तयारी सुरू होती. वर घोडीवर बसायला तयार होता. घरातील स्त्रिया मंगलगीत गात होत्या. सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. वर घोडीवर बसून निघू लागला. गावातील गुंडांना हे आवडले नाही. त्यांनी वराला थांबवले आणि घोडी चालवण्यास नकार दिला. प्रबळ गटातील काही लोकांनी तसे करण्यास नकार दिला तरी त्यांचे वर्चस्व मान्य करण्यास तयार नव्हते. दरम्यान वराच्या भावाने पोलिसांना फोन केला. माहिती मिळताच पोलीस दाखल झाले आणि त्यांनी गावगुंडांना ताब्यात घेतले. यानंतर घोडेस्वारीचा विधी पार पडला. पोलीस ठाण्यात पोहोचल्यानंतर गावातील गुंडांनी आपली चूक मान्य केली.